सिद्धलक्ष्मी एटरप्रायझेस अँड मल्टी सर्व्हिसेसचे उद्घाटन थाटात संपन्न. सिद्धलक्ष्मी उद्योग समूहाच्या सिद्धलक्ष्मी enterprises tours and travels, tyres and multi सर्व्हिसेसचे काल मित्रपरिवाराच्या उपस्थितीत फीत कापून उद्घाटन करण्यात आले. सिद्धलक्ष्मी एंटरप्राइजेसच्या दालनामध्ये प्रत्येक ब्रँडच्या टायर, ऑइल, बॅटरी आणि किरकोळ स्पेअर पार्टसह दुचाकी, तीन चाकी, चार चाकी वाहने खरेदी विक्री व चार चाकी वाहने भाड्याने देण्यासह ग्राहकांना एकाच ठिकाणी जास्तीत जास्त सुविधा उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न असेल. ग्राहकांचे समाधान हेच आमचे भांडवल हे ब्रीदवाक्य घेऊन प्रामाणिक आणि पारदर्शी कारभाराच्या माध्यमातून ग्राहकांची सेवा हाच सिद्धलक्ष्मी उद्योग समूहाचा संकल्प असेल.
Snow Music Studio. Snow Music Studio. Snow Music Studio. Snow Music Studio. Snow Music Studio.